नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे होळी, त्यामुळे सगळ्यांना सर्वात आधी होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी हा डिझायनर blouse शिवलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. हा blouse तुम्हाला कसा वाटला आणि या ब्लाऊजची शिलाई तुमच्या एरियामध्ये किती घेतात ते मला सांगा.
या ब्लाऊजला जे आहे ते वरून नेट लावलेले आहे, म्हणजे नेटचा blouse आहे हा, नेट साडीवरचा partywear याची साडी आहे. तर हे बघा, वरतून पानगळा आहे आणि मधल्या साईडने मी अशा प्रकारे अस्तर लावलेले आहे आणि प्रिन्सेस कट blouse शिवलेला आहे हा. स्लीव्जलाही मग बरोबर मधोमध असे एक फूल आलेले आहे आणि खालच्या साईडने मी ही अशी आयती लेस जी भेटती ती लावलेली आहे पायपिंगची. दोन्ही साईडला हे असेच केलेले आहे. बॅक साईडलाही बघा तुम्ही असा आकार देऊन बोटनेक blouse शिवलेला आहे हा. वरतीही मी नेटचेच कापड लावलेले आहे आणि खालच्या साईडला मी अस्तर लावलेले आहे. याला मी जे आहे ते शायनिंगचे अस्तर लावलेले आहे, त्यामुळे या ब्लाऊजला एक खूप वेगळाच लुक आलेला आहे. कधीही नेटचा जर blouse शिवत असताल तर त्याला शायनिंगचेच अस्तर लावत जावा, म्हणजे त्या ब्लाऊजला एक वेगळाच लुक येतो आणि blouse दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह दिसते. आता मी आतल्या साईडने तुम्हाला दाखवते. बघा, आतल्या साईडनेही मी वरतून एक पट्टी लावून घेतलेली आहे आणि त्याला हातशिलाई केलेली आहे. खालच्या साईडनेही याला पट्टी लावून हातशिलाई केलेली आहे. बॅक साईडनेही सेम मी तसेच केलेले आहे. आणि हुक्सचे जर म्हणत असताल तर ह्या ब्लाऊजला आपण चैन लावलेली आहे. त्या तो जो म्हणजे ती जी मुलगी होती तिला चैन लावून blouse पाहिजे होता. हो का, आपण ह्याकडे एका उजव्या साईडला अशी चैन लावलेली आहे. चैन ही कधीही उजव्या साईडलाच लावतो. एक खाली हुकही लावलेले आहे जेणेकरून चैन आपली वरती जाऊ नये. एकदम सिंपल प्रकारे ती चैन निघत आहे आणि तसेच ती बघा तुम्हाला ओढून दाखवते. आता तिथे एक आपण हुक्स लावलेले आहे. चैन लावली की त्याच्या खाली एक हुक आपल्याला पाहिजेच, जेणेकरून ती चैन वरती उघडली जाणार नाही आणि चैन ही आपली पॅक बसेल. तर तुमच्या एरियामध्ये या ब्लाऊजची शिलाई किती घेतात नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. त्या मुलीकडून मी या ब्लाऊजची जी शिलाई आहे ही 400 रुपये घेतलेली आहे. मग ती कमी घेतली का जास्त घेतली तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा blouse तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा. खूपच छान छान शिवण्यात आलेला आहे हा blouse.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.